ठाणे शहर बदलतं आहे, सोयीसुविधा येत आहेत. क्लस्टर योजनेच्या रूपाने 2020 पर्यंतच्या सगळ्यांना घरं मिळणार आहेत. त्यामुळे आजचा हा लोकार्पण सोहळा म्हणजे वचनपूर्ती सोहळा आहे. दिलेला शब्द पूर्ण करतो हे राज्याला माहीत आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात विविध विकास कामांच्या योजनांचं लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळ्यात केलं. दादोजी कोंडदेव क्रीडा प्रेक्षागृहातील नूतनीकृत आसन व्यवस्था लोकार्पण, खंडू रांगणेकर बॅडमिंटन हॉल विस्तार प्रकल्पाचा शुभारंभ, जांभळी नाका येथील आनंद दिघे टॉवरच्या नवीन वास्तूचं भूमिपूजन, ठाणे स्टेशन परिसर सुशोभीकरण उपक्रमाचं भूमिपूजन, छत्रपती संभाजी महाराज उद्यानाचं लोकार्पण आणि पाणी प्रक्रिया केंद्राचं लोकार्पण उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर शेठ लक्ष्मीचंद फतेचंद प्रसूतीगृहाचं लोकार्पण सोहळा देखील यावेळी संपन्न झाला. खासदार नरेश म्हस्के आणि माजी नगरसेविका मालती पाटील यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे तसंच महापालिका अधिकाऱ्यांमुळे हे उत्तम प्रसूतीगृह सुरू झालं असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी स्पष्ट केलं. गुरुवारी सायंकाळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून साकार झालेल्या आणि होत असलेल्या विविध विकास कामांचा लोकार्पण, शुभारंभ आणि भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळेस परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, आयुक्त सौरभ राव, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर अशोक वैती, मीनाक्षी शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.